जय जय पांडुरंग हरी. आपले ज्ञानवर्धक चॅनल बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, तसेच दान स्वरूपात आर्थिक देखील मदत करा. फोनपे क्रमांक आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न. बंधूंनो, काल जो माझा एक व्हिडिओ गेला होता, हां काय तर दुर्बल कोण असताये जिसकी मोठी हाय. एका माझ्या बंधूने मला जरा थोडंसं एक वेगळंच विचारलं की बाबा बिना श्वास के बिना जीव के श्वास से लोहा भस्म हो जाय. तर बिना श्वास के, तर त्यांनी मला ते लोहाराचा भाता वगैरे सांगितलं. अर्थात त्यांचं तेही बरोबर असेल, परंतु लोखंड जरी गरम केले असले आणि लाल जरी झालं असलं, जळत असलं तरी लोखंड हे जळत नाही, उलट तावून सुखालून निघतं. पण मला हे सांगायचं होतं इथं की लोहा भस्म हो जाय, मग लोहा लोखंड भस्म कशानं होतं? तर लोखंडानं ज्या गंजाला जन्म दिलेला असतो, जंगाला ज गंजाला जन्म दिलेला असतो, ते गंज पकडूनच लोखंड लोखंडाचं आयुष्य संपतं. वास्तविक पाहता स अर्थ आणि त्याचा मतितार्थ हे माझ्या भावाला कळलं नसेल कदाचित, असं त्यांनी मला फोन केलेला आहे, तर त्यांना म्हणलं सांगतो उत्तर, बघूया आपण नंतर, कारण आपल्याला यांच्याच प्रश्नाची उत्तर द्यायला वेळ नसतो आपल्याला. बरं असो, माझे एक दुसरे स्नेही आहेत, अगदी जवळचे स्नेही आहेत, नाव कुणाचं सांगत नाही. काय काही लोक म्हणतात की गुरुजी आमचे नाव कशाला सांगता हो? अहो मग तुम्ही कमेंट करता, मग लोकांनाही कळालं पाहिजे की तुम्ही कशा पद्धतीने कमेंट करत असता काय. तर तो मुलगा काय म्हणतो, मी नाव सांगत नाही, तुम्ही वाटल्यास त्या कमेंटमध्ये वाचून बघा. पाली भाषा यांचा विरोध आहे ह्या मुलाला, ह्या ह्या व्यक्तीला पाली लिपीचा विरोध आहे, पाली भाषेचा विरोध आहे. तो काय म्हणतो, तुम्ही जो बोर्डावर कबीराचे दोहे लिहिता त्याच्यावर तुम्ही पाली अक्षरं लिहिता, तर ते अक्षर आजकाल हे राहिलेत का बरं? विनाकारण तुम्ही पाली शरड खेरडं माकडं काय त्याने अवहेलना केली होय पाली लिपीची. आम्ही एवढं जीव तोडून पाली लिपी शिकवतो. बाळा, तुम्हाला जर शिकव शिकावं असं वाटत नसेल तर नका शिकावं. जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी द्यावे, हा आमच्या श्री जगद्गुरूंनी सांगितलेला मंत्र आम्ही आपलं देतोय बाबा तुम्हाला. ज्याला घ्यायचा असेल त्यांनी घ्यावा, कारण एकट्या ह्या ह्या एक एका व्यक्तीमुळं जवळजवळ शंभर दोनशे माणसं जे आज माझ्याकडे पाली लिपी शिकतात.
मग त्यांचा हिरमोड होणार नाही का बाबा? तर तसं नाही म्हणावं. तुम्हाला जर शिकायचे असेल तर तुम्ही शिका, तुम्हाला नकोच असेल तर विनाकारण त्याला पाली सरडे सुसरं असं हिनू नका. पाली ही फार प्राचीन भाषा आहे, भगवान बुद्धाची भाषा आहे. सम्राट अशोकाने त्याला धम्मलिपी असं म्हटलेलं आहे. हे का शिकवत असेल तर तुम्हाला पालीची ओळख व्हावी आणि तुम्ही बुद्ध धर्म द बुद्ध तत्वज्ञानाच्या जवळ जावं, हा याच्यामध्ये माझा उद्देश आहे बाबा. तुम्हाला नक्की शिकायचं नका शिकू, तेच काही एवढं विशेष नाही का. पुन्हा त्याने काय म्हणतो, बोल मराठी कौतुके, म्हणजे मी हे पाली न बोलता मी फक्त मराठीतच बोलावं. तुमची मराठी भाषा कधी कधी मी म ते पालीचे गाथा वगैरे सांगत असताना, धम्मपदाचं सांगत असताना मी ते बोलतो ना तुम्हाला मध्ये मध्ये पाली लिपीमध्ये, पाली भाषेमध्ये, तर ह्या व्यक्तीला ते आवडत नाही. का रे बाबा पाली लिपीची एवढी दुश्मनी का? अरे बाळा, भगवान बुद्धाची भाषा आहे ती, हां. आणि ह्या ह्या शतकामध्ये तुम्ही त्याला पाली सरड सुसरं नका संबोधू असं नाही का. तर तुम्हाला जे आवडत नसेल ते नका घेऊ, पण तुमच्या सांगण्यामुळं मी बंद करून आणखी माझ्याकडे जे दोनशे मुलं शिकतायत पाली लिपी, फोन असतो, रोज फोन असतो, एका व्याकरणाच्या दृष्टिकोनात फोन असतो, अनेक दृष्टिकोनात फोन असतो, त्यांना मी उत्तरही फोनवर देत असतो. आणि महोदय, तुमचं नाव घेत नाही, महोदय तुम्ही मला फोन केला तर बरं होईल. माझा तुम्हाला नंबर दिलेला आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न, तुम्ही तुमच्या शंका तिथं विचारा. हां बरं, तुम्ही काय म्हणताय, आम्हाला तुम्हाला फक्त बाबासाहेब आंबेडकरच आवडतात. अरे आंबेडकर हे साधं व्यक्तिमत्व नाही, ते जागतिक कीर्तीचं व्यक्तिमत्व आहे. तुम्हालाच आवडतं असं समजू नका. अहो तुमच्यापेक्षा हजार पटीनं आवडणारे आम्ही आहोत, आम्हाला आवडतं ते. पुन्हा तुम्ही काहीतरी गंधाचं टिळाचं काहीतरी लिहिले तुम्ही, तुम्ही माझे मागले व्हिडिओ पहा, तुम्हाला एवढाच वेळ देतो आणि तुमच्या कमेंट्सला तुम्ही बघून घ्या काय असेल ते. चला आज आपण काय करूया, आज आपण जो चौथी गाथा आहे त्या चौथ्या बाबा माझे पाच मिनटं खाल्ले. ही चौथी गाथा जी आहे ती गाथा पहा काय म्हणतोय, कबिरा आप ठगाई. फसवण्याचे दोन प्रकार आहेत इथं, प्रथम हे लक्षात घ्या. ठगाई म्हणजे फसवणे. फसवण्याचे दोन प्रकार आहेत, ते कुठले? स्वतःची फसवणूक करणे आणि दुसऱ्याला फसवणे. दोन प्रकारे फस दोन प्रक पद्धतीची फसवणूक असते. मग इथं आपण काय करूया, वाच्यार्थ घेऊया, शब्दार्थ शब्दार्थही देतो तुम्हाला. हां, क कबिरा आप ठगाइये और न ठगिये कोई, और न ठगिये कोई. इतरांनी तुम्हाला फसवण्याचा मतलबच नाही हो, इतरांनी तुम्हाला फसवण्याची गरजच नाही, तुम्ही तुम्हाला फसवताय. या ओळीचा एवढा अर्थ होतो, ते मतीचा अर्थ. हां, आप ठगे सुख होते है आणि और ठगे दुःख होई. कबीरा और ठगे, और म्हणजे इतर, और म्हणजे आणि नव्हे इतर, तर और ठगे दुःख होई. तर या गाथेचा या गाथेचं पाली लिप्यंतर मी माझ्या आवडत्या पाली लिपी शिकणाऱ्या बंधूंना सांगत आहे. ज्याला आवडतं त्याने घ्यावं, ज्याला नाही आवडत त्याने सोडून द्यावं. जे जे आपण अशी ठावे ते ते इतरांना सांगावे, मग इतरांनी काय घ्यावे हे त्याच्या मनावर अवलंबून असावे. चला पहा आता एका काय मा तुम्हाला का, काल म्हणलंच होतं मी मी काय करत होतो, फक्त पाली लिपीच लिहित होतो, त्याच्यामुळे तुम्हाला समजलं नसेल आणि ह्याही पोराला समजलं नसेल. तो काय म्हणतो ते पाली लिपी आम्हाला समजत नाही, ते पाली सुसरं माकडं कोकडं काय काय म्हणतो त्यालाच माहिती. मग मी काय केलं, वर पाली लिपी शिक लिहिली आणि त्या प्रत्येक लिपीच्या खाली देवनागरी लिपीचं अक्षर लिहिलं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ह्या शब्द कुठला आहे हे ओळखू यावं, हा त्याच्यामधला उद्देश आहे. म्हणून ह्या पोराचंही बरोबर आहे, कदाचित त्याला ते फळ्यावर सगळं पाली दिसलं असेल आणि तो म्हणला असेल हे काय रे पाली सुसरं माकडं खोकडं काय असं ते. चला कबीरा, हे पहा, कबीरा आप ठगाइये, कबीरा आप ठगाइये, इथं काना दिला, इथं मात्रा दिला, ये हा बरं. और और न ठगिये कोई. फक्त लिप्यंतर पहा तुम्ही, हा लिप्यंतर पहा आणि खाली मी लिहिलेलंच आहे ते ते माझ्या पालीच्या मुलांसाठी मी हे उभं उठ करतो आहे. आप अ, हे अ आहे, अ ला काना आ, आप ठगे, हे ग आहे आणि ग चा मात्रा, मात्रा इकडं असतो, काना इकडं असतो, हा वेलांटी वर असते आणि खालच्या अंगाला उकार असतो उ वगैरे असं. तर आप ठगे सुख, हे पहा, हे हे काय झाले, उकार दिला, उकार. मग उकार कुठं असतो, अक्षराच्या खाली असतो. हा हे उकार आहे अक्षराच्या खाली. हा हे सु ख हो, हे हो आहे, एक काना एक मात्रा, हे काना इकडं, हे मात्रा इकडं, म्हणजे हे हे हो, हो ला एक काना एक मात्रा म्हणजे हो, हो त हाय, हो ला दोन मात्रे, हो ला दोन मात्रे. हा और एक काना दोन मात्रे, ते ओर झालेला आहे, चुकून झाले असेल ते और असेल नाही तर ते आपल्याला ओरच पाहिजे. बरं, ठ गे हे ग आहे, ग ला मात्रा, दु हे the, the ला काय खाली हे उकार, दुख हो ई ए ई. हा, आता हे ई आहे, पण हे एक ज्याला आपण ई इजारीचा म्हणूया आणि हे ई ई इमारतीचा, म्हणजे हे ई कसं काढलं तर हे चार टिपके मारले, एक दोन तीन चार, आणि हे जे ई काय काढलं हे तीन टिपके मारले तिथं, हे झाले ए इजारीचा आणि हे ई काय हे ई इजारीचा असेल किंवा हे रस्व दीर्घ थोडक्यात म्हणा, तर हे आहे दीर्घ, हे आहे दीर्घ आणि हे आहे रस्व ई. हा, हे कबीरा रला इथं हे राहिलेलं आहे, मात्र द्यायचं राहिला आहे, मात्र असा द्यायचा. कबीरा और ठगे हे ग, दु उकार, दुख हो एक काना एक मात्र हो ला ई ई इडलिंबूचा म्हणजे दीर्घ. हम्म. आता याच्यामध्ये काय सांगितलंय कबीर महाराजांनी, फार सूक्ष्म ऐका बरं का पोरांनो, सूक्ष्म ऐका. कबीरा आप ठगाइये हम्म और न ठगिये कोई. कबीरा तू कबीराला फसवतोस. अंतर्याम अंतर अंतकरणातील कबीर आणि बाह्यकरणातील कबीर, अंतर्मन बाह्यमन आपण म्हणतो ना तसं, अंतरात्मा वगैरे असं म्हणतो काय असतं ते. तर वरचा कबीर आतल्या कबीराला विचारतोय, अंतर्मनाला विचारतो काय, कबीरा आप ठगाई, तू फसव रे बाबा. कबीरा तू कबीराला किती फसव बर का. और न ठगाई कोई, और न ठगिये कोई, कारण दुसऱ्यानं तुला फसवावं यापेक्षा तू तुझ्या मनाला तुझ्या कर्तव्याला फसवत आहेस. मतीचा अर्थ लक्षात नेहमी घ्यायचा. त्या गंजासारखं त्या भात्यासारखं काय विचारत होणार तसलं. कबीरा आप ठगाइये और न ठगिये कोई. कबीरा तुला कोणी फसवणार नाही रे, तुला कोणी फसवणार नाही, तू तुला तुझी तूच फसवतोस.
एक उदाहरण देतो तुम्हाला, उदाहरण मुलांचं देतो उदाहरण. मुलानं बापाला, बाप जर बा-, बाप जर म्हणला, मुला बाळ्या अभ्यास झाला का, अभ्यास कर. पोरगा असतो बारावीच्या वर्षाला, दहावीच्या बारावीच्या बोर्डाची परीक्षा असते, पण पोरगा आळशी असतो. पोरगा काय म्हणतं, हो दादा बाबा मी अभ्यास केला. बाप अडाणी असतो, त्याला काही कळत नाही, विश्वास ठेवतो, सोडून देतो. आपण पाहतो कॉलेजला आपली मुलं असतात, मग बापांकडे कष्ट करायचं असतं, लोकांची मोलमजुरी करायची असते, लोकांची ऊसं तोडायला जायचे असतात, लोकांचे बांध घालायला जायचे असतात. पैसा कमवतो आणि आपल्या एकुलत्या का किंवा लेकराला काय करतो, लाडक्या लेकराला कॉलेजला तो पैसा पाठवतो. पोरगा काय करतं, त्या पैशाचा सदुपयोग करत नाही, तर तो दुरुपयोग करतो. तो कुणाला फसवतो, तो त्याची त्यालाच फसवतो. त्याला काय वाटतं, मी बापाला फसवलं. बापाला फोन करायचा, आता फोन आहे, आमच्या काळात फोन नव्हते, पत्र होते, जास्तीत जास्त निरोप. तर फोन करायचं, दादा मला एक शंभर रुपये पाठवून द्या, अमुक अमुक फी भरायची वगैरे काय असेल ते. मला वाटतं शंभर रुपये फार कमी झाले आजच्या काळामध्ये, नाही का. आता पाचशे हजार ह्या नोटा बघा पोरं मागवते बापाकडनं. बापानं पाठवायचे पैसे, पोरानं चार पोरं मित्र घेऊन, त्याच्यासारखी मित्र घेऊन फसवणारे एकमेकाला, आणि अशान मग पार्टी करणे, हॉटेलमध्ये जाणे, सिनेमा बघणे आणि वर्गाचे तास बुडवणे. बाबा मला हे सांगा, तो बाळ्या कुणाची फसवणूक करतो? तो बाळ्या त्या बाळ्याचीच फसवणूक करतोय, त्या अंतर्मनातल्या बा-, बाळ्याची तो फसवणूक करतोय, बापाची फसवणूक नाही. कारण अशी पोरं पुढं चालून मोठी होत नाहीत. जरी डिग्री मिळाली तुम्हाला पस्तीस चाळीस टक्क्याची, जरी तुम्ही ते भेंडोळ घेऊन येता, हे मग इथं नोकरी मिळत नाही, तिथं नोकरी मिळत नाही, मग कुठे कामावर जावं तर पोरगं बी ए झालं, लाज वाटते. आणि बरं पुन्हा नाही लाज असतं आई बाबा त्याचं लग्न करून दिलं, मग मात्र जखमारी त्याला काय करावं लागतं, कुठंतरी कोणाला तरी कामाला जावं लागतं. मग बाप म्हणतो, बाळा तुला इतका पैसे पाठवलेस, तो अभ्यास वगैरे काय केलाच नसेल नाही का? हो केला होता ना, पण ज्या ज्या जो अभ्यास मी केला तो तिथं परीक्षेला आलाच नाही. आता कसा येईल बरं? हा हा जर सिनेमाच्या थिएटरात असेल, चार चांडाळ चौकडीमध्ये असेल तर का मग कुणाची फसवणूक केली त्याने? बाळ्यानं बाळ्यानं बाळ्याची फसवणूक केली, बाळ्यानं इतरांची फसवणूक नाही केलेली. म्हणून इथे कबीर काय सांगतात, कबीर महाराज काय म्हणतात, कबीरा आप ठीक आहे, कबीरा तुझ्या तूच ठकवणार ठसवणार, तुला तुला तुझी तुलाच तू फसवणार आहेस, इतरांना तुला फसवण्याची गरजच काय? मग काय होतं पुढं, हे सुखकारक वाटतं. सुरुवातीला जर आपण फसवलं, एकदा फसवलं, दोनदा फसवलं, मग काय वाटतं? ते सुख वाटतं. बाबाने पैसे पाठवले, सिनेमा बघितला ना, हॉटेलिंग केले ना चार पाच पोरांसंग, मग त्याला काय वाटलं? त्याच्यात ते सुख वाटतं. त्याच्यात ते काय वाटलं? सुख वाटतं. पण बाबा तुला जर खरं खर दुसऱ्यांना जर फसवलं तर तुला दुःख होणार आहे. समजा तुझ्याकडून कोणी शे पाचशे रुपये उसना घेतलं, तुला दिलंच नाही, तुला थाप मारली, तुला बंडल मारलं, मग तुला दुःख होणार ना? होणार होणार ना, होणारच की. दुसऱ्याने फसवलं तर तुला दुःख होते आणि तुझी तुला फसवलं तर ते तुला सुख वाटतंय. मग तिचा अर्थ पाहता नेहमी तुझी तू जर फसवलास तर त्याला तुला तुला सुख वाटतं, तुला जर दुसऱ्याने फसवलं तर ते तुला दुःख वाटतं. मग बाबा तुझ्या बापाला किती दुःख झालं असेल रे तू नापास झाल्यानंतर, किंवा तुला कमी मार्क मिळाली, किंवा तू कॉम्पिटिशनमध्ये उतरलेला नसशील. तर याच ठिकाणी बांधवानो, या ठिकाणी खरोखरच एक हा बोधपर अशा पद्धतीचं कबीराचे आहे आपल्याकडे दोहे आपण रोज रोज सांगत जाऊन हे मोलाचे दोहे आहेत. आता हा माझा एक मित्र म्हणतो त्या कबीराच्या दोहाची काय करायचं आपल्याला, आपण चोखा मेळात सांगा की. अरे बाळा माझी इतर व्हिडिओ वाच तू, पहा चोखा मेळाचं मी काय सोडलेलं आहे, भरपूर लिहिलंय, भरपूर बोललोय, तीन वर्ष झालं तेच बोलतोय. सोयरा माता असू द्या, चोखा बाबा असू द्या, कर्ममेळा असू द्या, बंका महाराज असू द्या, निर्मळा असू द्या, सोयरा माता असू द्या, बागा माता असू द्या, किती तुला साधू संतांची नावं सांगू रे बाबा. हां, शेवटी तो काय म्हणतो, आंबेडकरांना हे आंबेडकर हे आडनाव जे आहे त्याला वाटायला पाहिजे होतं काही कमीत कमी आदरणीय म्हण किंवा बाबासाहेब म्हण, काहीतरी म्हण ना असं. कारण आपल्या आपल्या तोंडातून असे शब्द नको यायला. तर बाळानो तुम्ही सुद्धा कधी उच्चार करत असताना आंबेडकर असं म्हणू नका. बापाचं नाव घ्या, बापाचं बाबासाहेब म्हणा ना. नका तुम्ही डॉक्टर म्हणू, नका तुम्ही भारतरत्न म्हणू, पण तुमचा बाप आहे त्या बापाला बाबासाहेब म्हणा ना, नुसता आंबेडकर म्हणू नका. हा, तर तो काय म्हणतो, त्याच्या गुरुनं त्याला आंबेडकर हे नाव दिलं. बाबासाहेबांना जे नाव मिळालं ना आंबेडकर, हे त्यांच्या गुरुने त्यांना दिले. तर ह्या ह्या मुलाला हे सांगतो मी एक की बाबा राजरतन आंबेडकर आदरणीय आदरणीय सॉरी आदरणीय राजरतनजी आंबेडकर यांचे काही व्हिडिओ वगैरे निघले तर ते पहा, संपर्क साध. आणि आंबेडकर नाव हे बाबासाहेबांना कसं आलं तिथं तू पहा. एवढं सांगायला तुझ्या माझ्याकडे तुला वेळ नाही. सब पापस अकरणं कुशलस उपसंपदा सचित पर्योदपणं एतं बुद्धान शासनं. जय भीम जय भीम.